14 तारखेला संक्रांत आहे, भाजपवाले आपल्याकडे तिळगुळ आणणार आहेत. तिळगुळ त्यांचं खायचंय पण बटन आमचं दाबायचंय. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, शिवसेना हे असं रसायन आहे की त्या रसायनानं छोट्या छोट्या लोकांना मोठं केलं. त्याच्यातला मी एक आहे. मी पानटपरी चालवायचो, आज तुमच्या समोर मंत्री म्हणून उभा आहे. आम्हाला आमची मुलं जन्माला घालता येतात आणि पोसता येतात, पण काही लोकांना दत्तक मुलं घेतल्याशिवाय जमत नाही. मुलं आम्ही पैदा करायची, ती gubgubit करायची, यांनी पाहायचं, ये बाळा ये, सोन्या ये, मांडीवर ये, आणि दत्तक घ्यायचं आणि म्हणायचं हे माझं पोट्ट आहे. काल परवा ते मनसेचं एक भूत होतं, इतक्या शिव्या दिल्या त्यांनी, इतक्या शिव्या दिल्या, एवढा आनंद उत्सव मनवला की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एक झाले आणि दुसऱ्या दिवशी भाजपमध्ये I love you. अरे असे नाटकी लोक पूर्ण महाराष्ट्रात मी पाहिले नाही. हे कशा करता गेले हे चोंबडे लोक? आणि ते आम्हाला गद्दार म्हणतात, ते आम्हाला खोके म्हणतात. काल परवा एक जण म्हणाला रॅलीमध्ये 50 खोके बिलकुल ओके. आम्ही 7 मंत्री, जसं वेड्यात वीर मराठे दौडले 7, तसे आम्ही 7 मंत्री eknath shinde साहेबांबरोबर, 40 आमदारांचा ताफा eknath shinde निघाला. परिणामाचा विचार केला नाही की मंत्रीपद राहील किंवा नाही, आमदारपद जाईल किंवा नाही. एकच डोक्यात विचार होता, भगवा झेंडा. जर आम्ही हा निर्णय घेतला नसता तर आज हे दिवस राहिले असते. लाडक्या बहिणी 1500 रुपये दिल्यानंतर काही लोकांनी आग डोम केला, यांना 1500 का देतात? सोन्याच्या चमचा जन्माला घेऊन आलेला 1500 रुपयाची किंमत कळत नाही, झोपडीतल्या माणसाला कळती. एसटी मध्ये कशी बसते माझी बहीण अशी हात काढून, कंडक्टर बी अर्धच तिकीट देतो. 1500 रुपये आल्यानंतर रुबाब वाढलाय, रुबाब. पहिले हे तुमच्याकडे पैसे मागायचे, आता तुम्ही त्यांच्याकडे पैसे मागायला लागले.